माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
कामती बुद्रुक तालुका मोहोळ येथील एका वसतिगृहातील अठरा वर्षीय विद्यार्थिनीने रात्री साडेनऊ वाजता वसतिगृहातच गळफास घेऊन आत्महत्या केली. मात्र आत्महत्येचे कारण समजू शकले नसून कुमारी स्नेहल प्रदीप घरगुडे, राहणार गोटेवाडी, तालुका मोहोळ असे आत्महत्या केलेल्या विद्यार्थिनीचे नाव आहे. या घटनेची अकस्मात मयत अशी नोंद करण्यात आली आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार कुमारी स्नेहल धरगुडे ही कामती बुद्रुक येथील श्रीकृष्ण शिक्षण संस्थेच्या राधाकृष्ण गुरुकुल वसतिगृहात राहत होती. ती इयत्ता बारावीत शिकत होती. गेल्या दोन ते दिवसांपूर्वी आपल्या गोटेवाडी गावी गेली होती. परत वसतिगृहात आली. तिने शुक्रवारी रात्री साडेनऊ वाजता वसतिगृहातच गळफास घेऊन आत्महत्या केली. तिला तातडीने सोलापुरातील एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता ती उपचारापूर्वीच मृत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. या घटनेची नोंद तालुका पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आली आहे व अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.